अक्कलकोट तालुक्यातील अवकाळी पावसाने हजेरी लावली. 2 दिवसापासून ग्रामीण भागात व अक्कलकोट शहरात मुसळधार पाऊस पडत आहे. अनेक शेतकऱ्यांचे काही प्रमाणात नुकसान होत आहे. अक्कलकोट शहरात घाणीचं साम्राज्य. कचराकुंडी असलेले दिसून येत आहे. सध्या शहरामध्ये स्वच्छतेसाठी महिला व पुरुष कामगार भरती केली आहे. स्वच्छता कुठल्या ठिकाणी करत आहे. शहरामध्ये अनेक ठिकाणी कचरा पडलेला दिसून येत आहे. इकडे स्वच्छता भारत मोहीम, स्वच्छता अक्कलकोट शहरात घाणीचं साम्राज्य पसरलेलं अनेक भागात दिसून येत आहे. काही भक्त नागरिक या ठिकाणी स्वामी समर्थ देवदर्शनासाठी ये जा करत असतात, परंतु अक्कलकोट या ठिकाणी कचरा पडलेला दिसून येत आहे. ठिकाणी घाणीचा साम्राज्य पसरला आहे. काही रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण वाढली आहे. रस्त्यावर मात्र खोके, पानटपरी दिसून येत आहे. अक्कलकोटचे मुख्य कचरा व अतिक्रम वाढल्याने याचा त्रास भक्त नागरिकांना व प्रवासी नागरिकांना होत आहे. अक्कलकोट शहरात जर सोमवारी, परंतु सोमवार बाजारात रस्त्यामध्येच भरला जात आहे. रस्त्यावर मात्र जड वाहन यायचं रस्त्यातून ये जा करत असतात. बाजारमधूनच वाहन गाड्या जात असतात. अक्कलकोटचे सीओ यांना तोंडी सांगून सुधार अशाकडे साहेबांचे दुर्लक्ष होत आहे. हा सोमवार बाजार रस्त्यावर भरण्यात येऊ नये, अपघात होण्याची शक्यता आहे. जर उद्या काही झाले तर अक्कलकोटचे मुख्य अधिकारी साहेब जबाबदार राहील. प्रतिक्रिया शेतकरी बांधवातून होत आहे, कारण शेतकरी बाजारासाठी ग्रामीण भागातून विकण्यासाठी अक्कलकोट शहरात येतात, परंतु रस्त्यावरच बाजार भरलेला दिसून येत आहे आणि अक्कलकोट शहरात स्वच्छता करण्यात यावा. रस्त्यातील केरकचरा काढला आहे की नाही? काही भागात तर महिनाभर कचरा पडलेला दिसत आहे.